नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव बीड जिल्ह्यातील किल्ले धारूर व तसेच अंबेजोगाई या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती किल्ले धारूर या ठिकाणी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अंबेजोगाई आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे बासष्ट सरसंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बीड जिल्ह्यातील.